बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर येथील श्री क्षेत्र मुरलीधर मंदिर संस्थानच्या 117व्या अखंड नाम सप्ताहानिमित्त कुस्त्यांच्या भव्य दंगल भर पावसात संपन्न झाल्या. श्री मुरलीधर मंदिर संस्थानतर्फे 117व्या अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त 7 दिवस ज्ञानेश्वरी पारायण व हरिकीर्तन सेवा संपन्न झाली. त्यानिमित्ताने कुस्त्यांच्या भव्य दंगलही मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. या कुस्ती स्पर्धेच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार दत्तात्रय शेजूळ हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, तालुका कृषी अधिकारी सोनवणे, PSI Bhushan Shewale, PSI Sachin Chaure, Muralidhar मंदिर संस्थानचे अध्यक्ष राजेंद्र पगारे, माजी उपसरपंच शिलनाथ एखंडे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, PS Patil, Chetan Pagare, Ravindra Sonawane, Narayan Pagare, Nimba Ekhande, Gangadhar Ekhande, Tarachand Ghanekar, Sanjay Salve, Suresh Puranik, Shyam Pagare, Akash Pagare, Chirag Kshirsagar व्यासपीठावर उपस्थित होते. या कुस्त्या संसार उपयोगी भांड्यांसह रोख रकमेच्या लावण्यात आल्या. यात धुळे, नंदुरबार, नाशिक, मालेगाव, मनमाड तसेच आदिवासी पश्चिम पट्ट्यातील पैलवानांनी आपले कसब दाखवले. यावेळी लहान मोठ्या बालकांनीही कुस्तीचा आनंद घेतला. गेल्या 3-4 दिवसापासून पिंपळनेर परिसरात जोरदार पाऊस सुरू होता. त्यामुळे कुस्ती मैदान अतिशय ओले झाले असून संपूर्ण चिखलाचे साम्राज्य होते. तरी देखील पाऊस आला तरी कुस्त्या होतील या ब्रीदवाक्याप्रमाणे पिंपळनेर मुरलीधर मंदिराच्या कुस्त्या झाल्या. कुस्त्या सुरू असताना जोरदार पावसाने हजेरी लावली, मात्र तरीही मल्ल चिखलामध्ये आपले कसब दाखवत होते. कुस्तीमध्ये पंच म्हणून प्रताप मराठे, जेठी नगरकर, राजेंद्र गांगुर्डे, बाबा कोळी यांनी काम पाहिले, तर कुस्त्या यशस्वी करण्यासाठी गुणवंत पवार, राधे पाटील, प्रदीप एखंडे, चंदू गवांदे, निखिल पगारे, सागर पगारे, चेतन पगारे, नंदकिशोर गवांडे, हर्षल सोनवणे, पवन सोनवणे, आयुष पगारे, साहिल पगारे, समर्थ पगारे, सागर सोनवणे यांनी मोठे परिश्रम घेतले.
या ठिकाणी जे पंच लाभलेले आहेत त्यांचा सगळ्यांचा सत्कार सन्माननीय तहसीलदार साहेब त्यांचा सत्कार
अभिनंदन करतो.
श्री रोहिदास पहलवान यांनी दिले.
मुरलीधर महाराज
साहेबांच्या हस्ते या कुस्तीचं उद्घाटन झालेले आहे. मानाची कुस्ती साहेबांच्या हस्ते लावली. असं कृपया स्टेजच्या समोर जे
तुम्ही सगळ्यांसोबत पाऊस आला तरी कुस्त्या होतील हे लक्षात घ्या. थोडा लेट झाला पण कुस्त्या होतील. किती माझी एकच विनंती करतो, आपल्या परंतु आत्ताची परिस्थिती जी आहे तेव्हा की देवा थापा हा येणार आहे, आपल्याला पाहायला मिळणार आहे असं सांगितलंच आहे. किती दिवसापासून चालू आहे. आदरणीय राजेंद्रजी पगारे, डॉक्टर राजेंद्रजी पगारे संस्थेचे पदाधिकारी आणि आमच्या बंधूंना 2-3 कुस्त्या लावून द्या म्हणे.
काका थोडंसं इकडे करा. एक टाइम करा.
निघाली. सर्व आमचे मुरली महाराजचे पदाधिकारी कुस्तीकडे लक्ष द्या. राणा राणा पूर्ण पाटणार. चला, कुस्ती ही झालेली आहे. चला, हे तिथे इनाम घ्या. चला, लक्ष द्या. तुम्हाला दोघांना एक लावतोय, तुमचं अभिनंदन करतो. पैशाची कुस्ती लावतो ना, 500, 350 झाले पैशाचे पूर्ण पाठ लावल्याशिवाय देणगी मिळणार नाही. कुस्ती मोठी कुस्ती लागली आहे. 1100 रुपये आणि पिंपळवरती सुभाषजी जगताप आले होते, त्यांचं अभिनंदन, धन्यवाद. मोठी कुस्ती या बैलांनी मारलेली आहे. बघा, ही मोठी कुस्ती या बैलांनी मारलेली आहे.
श्रीमाने होत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि त्या सप्ताहाने निमित्ताने होणारी कुस्त्यांची दंगल या वर्षीचा 117वा अखंड हरिनाम सप्ताह पार पडला असून 7 दिवस धार्मिक प्रवचन, पारायण आणि कीर्तनाचे कार्यक्रम झाले. आज या कार्यक्रमाची पालखी मिरवणूक निघून कुस्त्यांची दंगलीने या वर्षाचा सप्ताहाची सांगता होणार आहे. त्या निमित्ताने पाऊस जरी सुरू असला, वरुण राजा जरी बसत असला तरी सुद्धा चांगल्या पद्धतीने या कुस्त्यांची दंगल पार पडत आहे. या ठिकाणी सर्व मान्यवरांना उद्घाटनासाठी शासकीय अधिकारी आम्ही बोलवलेले होते. तहसीलदार श्री शेजूल साहेब यांच्या हस्ते या कुस्तीचं उद्घाटन झालं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून पिंपळनेर पोलीस स्टेशनचे API साहेब गग्गे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. दोघेही PSI Shri Shewale साहेब आणि श्री चौरे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित होते. गावातील प्रतिष्ठित कृषी अधिकारी श्री सोनवणे साहेब, त्याचबरोबर माजी पंचायत समिती सदस्य श्री PL Dada Patil, Pimpalner ग्रामपंचायतीचे उपसरपंच, माजी उपसरपंच श्रीनाथ खंडे, पंचायत समितीचे सदस्य श्याम पगारे, तसेच संस्थानाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, सचिव, कार्यकारी सदस्य, सर्व समाज बांधव आणि सर्व तरुण युवक उपस्थित होते. सर्वांनी व्यवस्थितरित्या सहकार्य केलं असून हा कार्यक्रम उत्साहात पार पडला.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.